अगं तुला हे पपई देऊ का?
दिली तर खाते, उगाच तुम्हाला काय मागायचं भिकाऱ्यावानी सारखंच.
भिकाऱ्यावर म्हणजे काय तुला कळत नाही बाबा? कापलंय एखादी फोड घ्यावं खावावं.
तुला देऊ का म्हणताय मग कशाला दिलं तर खाते, नाही तर उगाच नको बाय तुमचं. तुम्ही लय एकात आणून दमलाय.
नको नको धर. मग इकतच आणले धर. हम्म
नुसतं असं तुम्हाला पाहिजे, जेवा म्हणल्यावर जेवायचं नाही.
हे मस्त पपई मस्त वाटतं.
हम्म. बोलवा की आपल्या फॅमिलीला खायला घरच्या झाडाची पपई.
चला आमच्या युट्यूब फॅमिलीनं ह्या काय पपई आणली
किती भारी आणि गोड तर लय येते बरं का,
आणि गोड तर जास्त आणि नमक टाकलं तर मस्त अजून लागतंय.
टेस्ट एकदम भारी येते. बघा कसं खाते तर मला एकच फोड दिली एवढी एवढीशी. हम्म आणि देऊ का म्हणते ती अजून.
हम्म
मीठ लय टाकून दिले मला.
मीठ टाकल्यावर जास्त चांगलं लागतं.
हम्म नुसतं खा खा खाय. स्वयंपाक कशाला केलाय मी? भूताला केलाय मी तिथं.
अगं फळं खाल्लेली चांगली असतात,
हा एवढं चपाती केले त्या, शिकरण केलंय केळाचं, मटकीची भाजी केली या. हो
फळं आवश्यक आहो, शरीराला चांगलं असते.
पेशी कमी झाले त्या काय?
हम्म हा पपई ज्याची पिशी कमी असेल त्याने पपई आवश्यक हवं बरं का. दानक्याशीर पिशी वाढतात रक्तातल्या.
हम्म आता तुमच्या वाढतेतच बा का ना का ना.
हे बघा माझे वाढणारच आहे म्हणून मी खा
रोज काही रतीबच आहे आलं घ्यानला. एक दोन पपया तर कापणारच.
रोज दिवसाला दोन पपई खातो मी.
आपल्याला
जेवण नसलं तरी पपई पाहिला मी खात असतो.
एखादा आणून खाणं होत नाही म्हणून आता घरच्या झाडाच्या म्हणून कधी बी आणायचं आणि खायचं. एकाच पुरत नाही आणि घरचं सरत नाही.
हम्म हा अशातली का गोष्ट झाली.
आणि खरंच आहे बरं का, एकात किती आणायचं. आम्हाला कोरोनात पपया आम्ही कच्च्या आणून खाल्ले त्या, इतका आम्ही आजारी होतो आणि आम्हाला फळं नव्हती खायला.
हम्म सीताफळ आणि पपई आमच्याकडे भरपूर, कितना भी खाओ.
सीताफळं तर जळून गेली झाडं, पाणी इतकं झालं त्या सीताफळीला.
हम्म
<laughs> आणि तुम्ही त्याच ताटात ठेवताय, त्यातच खाताय, काय चाललंय?
हे काही साईडला ठेवले.
हम्म मला वाटलं तसं ठेवताय काय.
बघा मित्र, मी जेवत नसतो पण पपई रेटावर दोन रेटवल्याशी मी जेवत नाही.
हम्म
ए मांजर आलं,
ए जा बाहेर तिकडं,
त्याचा फोटो काढ की.
नको बाय. हो का बघा आमच्या आई नाही म्हणून इकडं आलंय ती माझ्याकडं. म्हणे ये ये इकडं, चपाती टाकते तुला. ये ये ये, टाकते चपाती. बस उंबऱ्यावर. ती दोन मांजर इतक्या उशीर येऊन दमून गेली, वैताग आला मला.
हा.
सारखीच येते ती, सारखं तो तुकडा तुकडा टाकाय त्यांना.
अगं मांजरं असणे असणं गरजेचं आहे.
हम्म. पहिलं कुत्री होती सगळी पिलच.
पिल्लच.
ती कुत्री मेली, ती पिलं बंद झाली. आता ही मांजर कुठनं आली? ही सगळी मांजरच. चार मांजर आहेत वस्तीवर.
अरे बाबा, चार मांजरं.
हम्म.
हा.
तीन इकडं आहे आणि एक ही आयचं. आधी कुत्रवाडी होती, आता मांजरवाडी झाली आहे.
हम्म रानाच्या वस्तीला मांजरं कुत्रं अवश्य ग- असणं गरजेचं आहे. हो का मित्रांनो, दोन पपई रेटवले.
हम्म.
एवढ्या साली काढून मी आता जरशाला टाकून येतो.
टाकू नका जरशीला साल्या.
मग काय करू, कुणाला टाकू?
फेकून द्यायचं तिकडं उकरंड.
बर ठीक आहे. काय गेला.
केळाच्या टाकायच्या, काय बी टाकू नका. काय मीठ.
मीठ खाल्ले मीठ.
बया.
बर.
तुम्ही राहू दे, जेवा.